पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जे तीन उमेदवार ठरवलेले आहेत, माजी मंत्री हर्षवर्धन देशमुख साहेब, शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, माजी आमदार राजूभाऊ तिमांडे आणि युवा नेता म्हणून समीर देशमुख, या तीनपैकी कोणालाही पक्षाने राष्ट्रवादीचं तुतारी या चिन्हावर त्यांनाच उमेदवारी द्यावी असं कार्यकर्त्यांचं मत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ह्या पत्रकार परिषदेमध्ये मला या ठिकाणी बोलावण्यात आलं. खरं तर वर्धा लोकसभेसंदर्भामध्ये गेल्या काही दिवसापासून वेगळ्या वेगळ्या प्रकारचे संभ्रम त्या ठिकाणी तयार होत आहेत आणि वेगळे वेगळे नावंसुद्धा त्यानिमित्ताने आपल्यासमोर पुढे येत आहेत.
आवाज वाढवा.
जेव्हा जेव्हा हे नावं पुढे येत होते तेव्हा तेव्हा वेगळ्या प्रकारचे संभ्रम पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये पाहायला मिळाले. आज पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी मला सुद्धा या ठिकाणी बोलवलं. म्हणजे ही पत्रकार परिषद आयोजन आता मला नंतर माहीत पडलं, पण त्याच्या अगोदर एक मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये मला अशी माहिती दिली होती की हर्षवर्धन देशमुख साहेबांना सुद्धा यांनी सगळ्यांनी आमंत्रित केलेलं आहे. काही कार्यकर्ते अमरावतीमधले म्हणजे चांदगाव, खंडेश्वर, धामणगाव, चांदूर रेल्वे, वरुड, मोर्शी ह्या ठिकाणी सुद्धा काही प्रमुख लोक आजच्या ह्या ठिकाणी मीटिंगला येणार होते. त्याच्यानंतर वर्धा जिल्ह्यातले 8ही तालुक्याचे कार्यकर्ते, काही प्रमुख लोक ह्या ठिकाणी बैठकीला उपस्थित राहणार होते आणि मला सुद्धा त्या ठिकाणी बोलवलं. मी राजूभाऊंना फोन केला, राजूभाऊ तुम्ही येणार का म्हणून, तर राजूभाऊंनी मला सांगितलं की ते मुंबईला आहेत. हर्षवर्धन देशमुख साहेबांसोबत माझं बोलणं झालं, ते सुद्धा मुंबईला जातील असं ते बोलले, म्हणून ते काही मिटिंगला उपस्थित राहिले नाही दोघं जण. आणि मला असं वाटलं की कार्यकर्त्यांनी बोलवलं आहे तर आपण गेलो पाहिजे, म्हणून मग मी आज या ठिकाणी मगाशी येऊन गेलो. आणि अतिशय रोष त्या निमित्ताने मला कार्यकर्त्यांना पाहायला मिळाला, मला त्यांना समोर जावं लागलं ह्या रोषाच्या. खरं तर कार्यकर्ते अतिशय नाराज आहेत, सगळ्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नाराजी आहे. प्रामुख्याने सगळ्यांचं म्हणणं असं आहे की 99 पासून पक्ष स्थापना झाली तेव्हापासून तुम्ही सगळेजण म्हणजे सुरेश भाऊ असतील, सुधीर बाबू कोठारी असतील, राजूभाऊ तिमांडे असतील आपल्या जिल्ह्यातले, दिलीप काळे काका असतील, श्रीधरराव ठाकरे साहेब असतील किंवा नंतर मग हर्षवर्धन देशमुख साहेब असतील, म्हणजे हा लोकसभा मतदारसंघ जो आहे हा लोकसभा मतदारसंघ एकत्र त्या ठिकाणी जर विचार करतो म्हटलं तर तुम्ही सगळ्यांनीच पक्ष मोठा केला, वाढवला आणि आज अशी परिस्थिती तयार होत आहे की तुमच्या सगळ्यांच्या नावं व्यतिरिक्त काही लोकांच्या नावं त्या ठिकाणी पुढे येत आहेत. तर हा सगळा प्रकार काय आहे? हा प्रकार जो काही दिसतो आहे, मी स्पष्टपणे प्रत्येकाला ह्या ठिकाणी उपस्थित होते त्यांना सांगितलं की मला विश्वास नाही आहे की असं काही प्रकार होईल म्हणून. शेवटी पक्ष आहे, पक्षाला सगळ्यांना आता मलाही समजा कोणी बाहेर भेटायचा आला तर मी त्यांना भेटतो, तसंच साहेबांना सुद्धा सगळेजण जातात, भेटतात, बोलतात, जे जे त्यांना वाटत असेल ते त्या ठिकाणी बोलत असतील आणि ते बोलत असताना कोणी उमेदवारीची अपेक्षा सुद्धा व्यक्त करत असेल तर याच्यात काही गैर वाटत नाही मला. पण शेवटी पक्षसुद्धा सगळ्यांचा विचार करून निर्णय घेईल असा माझा विश्वास आहे. आणि मला असं वाटतं की पक्ष प्रामुख्याने आमचा म्हणजे त्या निमित्ताने हर्षवर्धन देशमुख साहेब असतील, राजूभाऊ तिमांडे असेल किंवा मी असेल, आमच्या तिघांमधून कोणाला तरी उमेदवारी देईल असा माझा विश्वास आहे. आणि बाकी कुठलीही नावं जे आता वेळेवर येतात ते मला माहीत नाही ते कशा कुठल्या आधारावर येत आहेत, पण हे नावं येत असताना कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे, ही वास्तविकता आहे, ही मान्य आपल्याला सर्वांना करावी लागेल. मी खरं तर पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना समजवण्याचा प्रयत्नसुद्धा केला. काही कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे की ही जी परिस्थिती आहे ही परिस्थिती आपल्या पक्षाच्या दृष्टिकोनातून चांगली नाही. ही निवडणूक होत असताना याच्या अगोदर 3 वेळा म्हणजे प्रामुख्याने 2009, 2014, 2019ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे मी स्वतः त्या ठिकाणी उमेदवारी मागितली आणि तिन्ही वेळेस काँग्रेसला उमेदवारी गेली. आम्ही सगळ्यांनी प्रामाणिकपणे काँग्रेसचं काम त्या ठिकाणी केलं. योगायोगाने आमच्या प्रयत्नांना आता यश मिळत आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे ती उमेदवारी येत आहे आणि म्हणून मला असं वाटतं की ती उमेदवारी आम्हाला सगळ्यांना म्हणजे पक्षाला मिळाली पाहिजे. हा प्रयत्न आम्ही जो करत होतो तो प्रयत्न आता आम्हाला असं दिसतंय की तो पूर्ण होत आहे. आणि मग ते होत असतील तर मग आमच्यातलाच उमेदवार का बरं नाही? म्हणजे आमच्या पक्षामधला उमेदवार, आम्ही जे सगळेजण एकामेकाच्या ट्युनिंगमध्ये कामं करतो जिल्ह्यामध्ये, तर आमच्या ट्युनिंगमध्ये असलेला व्यक्ती का बरं नाही? पक्षाला आता वेळेवर दुसरा उमेदवार शोधण्याची गरज काय? हा प्रश्न सर्वसामान्य कार्यकर्त्यांना आहे. मी त्याच प्रश्नाचं उत्तर मी सुद्धा शोधत होतो, मला ते उत्तर मिळालं नाही. कार्यकर्ते मगाशी माझ्यासोबत बोलले, भरपूर आमची चर्चा झाली, ह्या सगळ्या उत्तरांचे प्रश्नांचे उत्तर माझ्याकडे नाही हे सुद्धा मी त्यांना सांगितलं आणि ते आग्रह करत होते की आम्हाला हा प्रश्नाचं उत्तर पाहिजे. म्हटलं माझ्याकडे उत्तर नाही तर मी तुम्हाला उत्तर कसं देणार? मग आम्ही मुंबईला जाऊ शकत नाही, आम्ही आता वेळेवर काय करणार, असं सगळेजण बोलत होते. आणि मग त्याच्यातलंच कोणीतरी असं सांगितलं की मग आम्ही आता एक पत्रकार परिषद घेतो आणि पत्रकार परिषदेचं त्यांनी सगळ्यांनी आयोजन केलं. मी आता थोड्या अगोदर सुद्धा या ठिकाणी उपस्थित होतो, सगळ्यांसोबत बोललो, सगळ्यांचं मन काय आहे, मत काय आहे ते सगळं समजून घेतलं, ऐकलं आणि मला असं वाटतं की कार्यकर्त्यांचं मन अतिशय दुःखित असं झालेलं आहे, सगळ्यांना दुःख होत आहे की असं वेळेवर कुठलाही प्रयोग हा त्यानिमित्ताने करू नये. नवीन लोक पक्षामध्ये येऊ नये का असं जर कोणाला वाटत असेल, मी ते मगाशीच बोललो की नवीन लोक पक्षामध्ये आलेच पाहिजे, पण ही वेळ नाही आहे, पण ही वेळ नाही आहे.
आणि मला असं वाटतं की इतक्या दिवसानंतर आम्ही आमच्या ताटामध्ये भाकर आम्हाला मिळत आहे, ते दुसऱ्यांनी हिसकूही नाही. ही आपली संस्कृती नाही आहे. आपल्या संस्कृतीमध्ये आपण दुसऱ्यांची भाकर मला भूक लागली म्हणून हिसकून घेत नाही. तर अशी परिस्थिती आहे की दुसऱ्यांनी पण हा प्रयत्न करू नये. माझी शेती दुसऱ्यांनी केली म्हणजे ती शेती त्याची झाली असं होत नाही. तर हा स्वाभाविक आहे, हा प्रत्येक कार्यकर्त्यांच्या मनामध्ये दुःख आहे की असं कुठलाही निर्णय पक्षांनी किंवा नेत्यांनी असं घेऊ नये. मुंबईमध्ये बसून जर समजा असे कुठले निर्णय होत असतील, मी मागे काही लोक बोलले की अमक्यांनी नाव सुचवलं, तमक्यांनी नाव सुचवलं, मी त्यांना तेच बोललो की जेव्हा त्या नेत्यांना जिल्ह्याची परिस्थिती माहीतच नाही तर मग असं कोणी पण नेत्यांनी काही सांगायचं म्हणजे मी उद्या जाऊन मुंबईत जाऊन असं करा, सांगलीमध्ये जाऊन असं करा, साताऱ्यामध्ये जाऊन असं करा, असं सांगणं आणि त्याच्यावर नेत्यांनी विश्वास ठेवणं हे योग्य नाही आहे. जिल्ह्याची परिस्थिती काय आहे, जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांचं नेत्यांचं मत काय आहे हे जाणून घेणं अतिशय आवश्यक आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की कार्यकर्त्यांची भूमिका आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. आमची सुद्धा भूमिका तीच आहे की पक्षाचे 3 उमेदवार प्रामुख्याने जो काही सर्वे झाला पक्षाकडून, त्या पक्षाच्या सर्वेमध्ये 3 उमेदवारांचं प्रामुख्याने नाव आलं. त्याच्यामध्ये हर्षवर्धन देशमुख साहेबांचं नाव होतं, राजूभाऊ तिमांडेचं नाव होतं आणि माझं नाव होतं. आम्ही तिघही जण आपापल्या पद्धतीने प्रयत्न करत होतो, पण आमची प्रमुख मागणी हीच आहे की तीनही उमेदवारामधून एक कोणीतरी उमेदवार तुम्ही निवडा, जेणेकरून आम्ही सगळेजण पक्षाचं काम त्या ठिकाणी प्रामुख्याने करू आणि पक्ष मोठा होईल. लोकसभेच्या निमित्ताने एक चांगला उमेदवार त्या ठिकाणी जर भेटला तर पक्ष संघटना सुद्धा मोठी होईल. हाच आमचा त्याच्या मागचा आमचा उद्देश आहे, आमची भूमिका आहे.
पवार साहेबांनी जर वेगळं नाव घोषित केलं तर वर्धा जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे तुमचे कार्यकर्ते काम करणार की नाही?
उद्या जर
शेवटी पक्षाचं उमेदवार म्हणून सगळेजण आम्ही काम करू, याच्यामध्ये कोणाचंही दुमत राहणार नाही. पण प्रामुख्याने तुम्हाला मी आवर्जून एक गोष्ट सांगतो की पक्षाच्या कार्यकर्त्यांची इच्छा अशी आहे, आमची सगळ्यांची इच्छा अशी आहे, म्हणजे उद्या मला उमेदवारी भेटली नाही म्हणून मी नाराज होण्याचं काही कारण नाही आहे, पण माझी अशी अपेक्षा आहे मग ती उमेदवारी हर्षवर्धन देशमुख साहेबांना मिळाली पाहिजे किंवा मग राजूभाऊ तिमांडेंना मिळाली पाहिजे. दुसऱ्या कुठल्या व्यक्तीला आत्ता सध्याच्या परिस्थितीमध्ये कार्यकर्ते ॲक्सेप्ट करण्याच्या भूमिकेमध्ये नाही आहे. आणि योगायोगाने तुम्हाला सांगतो की पूर्ण मतदारसंघ जर आपण विचार केले तर त्या मतदारसंघामध्ये पूर्ण राज्यामध्ये विदर्भामध्ये प्रामुख्याने एकच जागा राष्ट्रवादी काँग्रेस लढत आहे आणि एक जागा जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस लढत असेल तर प्रामुख्याने तो उमेदवार सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचा असला पाहिजे ना. ही लाचारी झाली एक प्रकारची की दुसऱ्या पक्षातला उमेदवार आपल्या पक्षामध्ये घेणे ही लाचारी झाली, याची गरज नाही आहे आजच्या परिस्थितीमध्ये. आणि प्रामुख्याने 3-3 उमेदवार त्या ठिकाणी उमेदवारी मागत आहे ना, उमेदवार नाही आहे, पक्ष संघटना कमकुवत झालेली असेल, कोणी उमेदवारच नाही आहे, अशा परिस्थितीमध्ये उमेदवारी कोणी मागत असेल तर गोष्ट वेगळी आहे. पण पक्षाकडे 3-3 उमेदवार आहे जे निवडणूक लढण्यासाठी तयार आहे आणि मग उमेदवार बाहेरून आणण्याची गरज काय आहे? ही प्रामुख्याने मगाशी सगळ्यांचं मला खूप बोलणं ऐकावं लागलं, मला सगळेजण खूप बोलले मगाशी की हे का बरं कसं, म्हणून मला असं वाटतं की ह्या प्रश्नाकडे पक्षाने सुद्धा लक्ष दिलं पाहिजे.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकंदरीत आपण जर विचार केला तर पक्ष जेव्हा फुटला, पक्षाचे दोन भाग झाले, त्यावेळेस पक्षाने खऱ्या अर्थाने आम्ही सगळ्यांनी पक्षाला बांधून ठेवलं. आमच्यामधले सगळे कार्यकर्ते आम्ही टिकून ठेवले. कोणीही मोठा नेता किंवा दुसऱ्या फळीतले नेते हे कोणीही पक्ष सोडून गेले नाही. ही मला वाटते जमेची बाजू राष्ट्रवादी काँग्रेसची आहे आणि म्हणूनच मला असं वाटतं की राष्ट्रवादीने वर्धेचा विचार केला. आणि आता अशी परिस्थिती जर असेल तर मला असं वाटतं की राष्ट्रवादीचा प्रामुख्याने उमेदवार असणं गरजेचं आहे.
हर्षवर्धन पाटलांनी साहेबांनी तर मनाई केली ना.
हर्षवर्धन देशमुख साहेबांनी नकार दिला ही ऐकीव माहिती माझ्याकडे पण आहे. माझं व्यक्तिगत त्यांच्यासोबत जेव्हा बोलणं झालं तेव्हा त्यांनी सांगितलं की असं मी नकार दिलेला नाही. साहेबांनी मला सांगितलं होतं की तुम्ही चाचपणी करा, तुम्ही फिरा, मतदारसंघाचा आढावा घ्या, त्यासाठी मी आलेलो आहे. नकार दिल्याची बातमी ऐकल्यानंतर सुद्धा माझी त्यांची दोनदा भेट झाली आणि दोन्हीदा त्यांनी मला सांगितलं. तेव्हा ते मला वाटतं की धामणगावच्या दौऱ्यावर होते, नंतर त्यांनी चांदूरचा दौरा केला. म्हणजे नकार दिल्याच्या बातम्या आल्यानंतर सुद्धा जर समजा नकार दिला असता तर मग ते चांदूरमध्ये कशाला गेले असते, धामणगावला कशाला गेले असते? तर ह्या सगळ्या बातम्या कशा कुठल्या आधारावर आल्या मला माहीत नाही, पण आम्ही सगळेजण आपापल्या पद्धतीने फिरत होतो, अजूनही फिरत आहे.
सुरेश भाऊंच्या नावाचा खास करून उल्लेख केला आहे अमर काळे यांनी की त्यांनी मला माझं नाव त्यांनी रिकमेंड केलं म्हणून. तर आपलं सुरेश भाऊंसोबत बोलणं झालं असेल, सुरेश भाऊंसोबत खरंच त्यांचं बोलणं झालं की नाही?
मला असं वाटतं की हा प्रश्न तुम्ही सुरेश भाऊंना विचारलेला जास्त चांगला राहील, की कोण कोणासोबत बोललं हे मी सांगणं मला शक्य नाही आहे.
मग कार्यकर्त्यांनी आज भावना मांडल्या. आता राष्ट्रवादीची पार्लमेंटरी बोर्डची बैठक सुरू आहे. हे भावना मांडायला उशीर झाला असं तुम्हाला वाटत नाही का?
या प्रश्नाचं उत्तर मगाशी मी सुद्धा काही जणांना दिलं. ॲक्च्युली सगळ्यांना विश्वास आहे की तीन उमेदवारातला एक कोणीतरी फायनल होईल आणि काही सिग्नल्स असे येत होते की ते सिग्नल्स असे दाखवतात की उमेदवारी या तिघांना मिळणार नाही, बाहेरचा कोणीतरी उमेदवार राहील. त्याच्यामुळे सगळेजण विचलित झाले, सगळ्यांमध्ये एक रोष झाला आणि सगळ्यांनी एकामेकाला कॉन्टॅक्ट करून असं ठरवलं की आता आपण सगळेजण भेटलो पाहिजे, बोललो पाहिजे, नेत्यांना विचारलं पाहिजे की हा काय प्रकार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हा सगळा विषय घडला. खरं तर आज उशीर झाला हे तर मलाही मान्य आहे आणि विश्वास आमचा पक्षावर आहे. मुळामध्ये आमचा आमच्या नेत्यावर विश्वास आहे. आमचे नेते आमचं कुठलंही नुकसान होईल असा कुठलाही निर्णय घेणार नाही, हा विश्वास असल्यामुळे आम्ही आतापर्यंत कुठलाही प्रेस कॉन्फरन्स किंवा कुठेही असं पुढे गेलो नाही. पण कार्यकर्त्यांची इच्छा होती, कार्यकर्त्यांचं मत होतं की तुम्ही आले पाहिजे, आमच्यासोबत संवाद साधला पाहिजे. त्यानिमित्ताने मी आज या ठिकाणी आलो.
तिकीट मागण्याकरता ज्यांनी आतापर्यंत प्रयत्न केलेला आहे त्यापैकी कोणाला तरी ही राष्ट्रवादीची तिकीट मिळावी हीच आमची भूमिका आहे आणि त्यासाठी आजची ही कार्यकर्त्यांची बैठक जी आहे ती या ठिकाणी आयोजित करण्यात आली.
सर्वांना नमस्कार. आता आपल्याला माहितीच आहे, लोकसभेची रणधुमाळी चालू आहे, परंतु आमच्या तिन्ही नेत्यांनी तिकीट मागितली राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे, पण आता अलीकडे 4-5 दिवसात काँग्रेसच्या उमेदवाराचं नाव राष्ट्रवादीच्या चिन्हावर लढासाठी पक्क झालं असं ऐकीव माहिती आहे. आज राष्ट्रवादीच्या पार्लमेंट बोर्डाची मीटिंग आहे, तिथं काय होते अजूनपर्यंत ठरलेलं नाही आहे. परंतु ज्या आम्ही तळागाळातल्या कार्यकर्त्यांना राष्ट्रवादी इथं उभारली, आमचे नेते सुरेशभाऊ देशमुख, समीर भाई आणि सगळे जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते, लोकसभेच्या मतदारसंघातील ज्येष्ठ नेते, आणि आम्ही एवढी राष्ट्रवादी प्रबळपणे इथं उभी केली. परंतु आता बाहेरचे उमेदवार म्हणून नाही, पण ठीक आहे, महाविकास आघाडी इथे आहे. राष्ट्रवादीच्या कुठल्याही पदाधिकाऱ्याला म्हणा किंवा कोणालाही विश्वासात न घेता आता आम्ही आता जिल्ह्याला उपाध्यक्ष म्हणून काम करतो, कल्पना नव्हती. एकदम अचानकपणे हे नाव समोर आलं. कालही आम्ही एक पत्रकार परिषद काँग्रेसची पाहिली, त्याच्यामध्ये सुद्धा काही काँग्रेसच्या लोकांनी त्यांचा विरोध केला. म्हणून आम्हाला असं वाटते की कुठेही आम्हाला विश्वासात नाही घेतलं, परंतु आता नाराजी म्हणून नाही, पक्ष देईल त्याचं काम करू, परंतु आमच्या नेतृत्वाला कुठेतरी विश्वासात घेऊन हे काम करायला पाहिजे होतं. ही निश्चितच थोडीशी एक खंत आमच्या कार्यकर्त्यामध्ये आहे. म्हणूनच आम्ही कार्यकर्त्यातर्फेच तुमचं आज परिषद इथे बोलवली आहे आणि आमच्या आर्तपणे भावना आपल्यासमोर मांडलेली आहे.
असणार आहे.
भूमिका आमची हीच राहणार आहे की, पण अमर काळे साहेबांनी थोडंसं विश्वासात कार्यकर्त्यांना घ्यायला पाहिजे होतं ना. भूमिका आम्ही पक्षाच्या विरोधी भूमिका घेणार अशी आम्ही याच्यासाठी पत्रकार परिषद बोलवलीच नाही, परंतु कुठंतरी तर इतके प्रबळ दावेदार असताना कुठंतरी पक्षश्रेष्ठी जरी निर्णय घेत असेल तर थोडंसं विश्वासात घ्यायला पाहिजे होतं. बाकी
त्यांना पवार साहेबांनी ऑफर दिली असं सांगितलं जात आहे, तर पवार साहेबांच्या पहिले तुम्हाला भेटणं गरजेचं होतं असं म्हणणं आहे.
असं म्हणणं आहे कार्यकर्त्याचं सगळे.
म्हणजे पहिले तुम्हाला भेटायचं मग पवार साहेबांना भेटायचं.
पक्षाची अशी भूमिका आहे की आमचे जे तीन जो पक्ष आम्ही उभा केला आणि पक्ष जेव्हा दुभंगल्यावर जी राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्यात भक्कमपणे उभी आहे, ज्याच्यामुळे वर्धेला तिकीट दिलेलं आहे राष्ट्रवादीचं, ते मूळ कारण आहे. आणि त्या मूळ कारणासाठी आम्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जे तीन उमेदवार ठरवलेले आहेत, माजी मंत्री हर्षवर्धन देशमुख साहेब, शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, माजी आमदार राजूभाऊ तिमांडे आणि युवा नेता म्हणून समीर देशमुख, या तीनपैकी कोणालाही पक्षाने राष्ट्रवादीचं तुतारी हे चिन्हावर त्यांनाच उमेदवारी द्यावी असं कार्यकर्त्यांचं मत आहे.
हर्षवर्धन देशमुखनी तर उमेदवारी नाकारली, त्यांनीच तर नाही म्हटलं.
हर्षवर्धन देशमुखांनी प्रचाराला सुरुवात केलं होतं, त्यांना उमेदवारी जवळपास निश्चित झाली होती, सर्व राष्ट्रवादीचे नेते कामाला लागले होते, मग त्यांनीच नकार दिला, त्याच्यामुळे हा पर्याय शोधावा लागला.
पक्षाला जेव्हा तिकीट मिळालं तेव्हा पक्ष जिंकून येण्यासाठी सर्वजण कामाला लागले आणि लागूनच आहे.
नाही तर अमर काळे तुमच्या वरिष्ठ नेत्याले म्हणजे वर्धेतले जे सुरेश भाऊ देशमुख आहे यांना आता 15 मिनिटं आधी अमर काळे भेटून गेले.
हां, त्यांना पण
नाही नाही, कसं आहे, कोणी कोणाला भेटू शकत
मग कार्यकर्त्याला भेटणं जरुरी आहे का नेत्याला भेटणं जरुरी आहे?
नाही. नाही, हे कसं आहे, हे जेवढे आम्ही आहोत हे आम्ही सामान्य कार्यकर्ते आहोत राष्ट्रवादीचे.
मग तुमच्या नेत्याला भेटले ना ते?
जे आमच्या
पण याची माहिती आमच्यापर्यंत नाही, ते भेटले की नाही भेटले, त्यावेळी
नाही तर मग तुमच्या
नाही नाही
आधीच द्या.
नेत्याला तुम्ही फोन लावून विचारायला पाहिजे ना.
आम्ही नाही नाही तुम्ही याला तसं नाही आहे.
तुमच्या नेत्याला फोन लावून विचारायला पाहिजे ना.
ही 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 कसं आहे, सामान्य सामान्य कार्यकर्त्याचं जे मत आहे ते तुमच्यासमोर जावं, ही त्याच्या मागचं मूळ आहे की
सांगतील ना आम्हाला, तसं त्यांनी सांगितलं नाही.
पण हे मत मांडायला तुम्हाला खूप उशीर झाला ना.
नाही. मत मांडायला अजून काय, अजून काय
हे तुम्ही पवार साहेबांनी शिष्टमंडळ घेऊन आज शेवटचा दिवस आहे, आहे ना, उशीर झाला.
आता आज शेवटचा दिवस आहे पहिल्या फेजच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा. पार्लमेंटरी बोर्डची मिटिंग सुरू आहे. राष्ट्रवादीच्या पार्लमेंटरी बोर्डची मिटिंग चालू असताना तुम्ही हे पत्रकार परिषद घेऊन राहिले.
तुम्ही
हे पूर्वी मग मत पवार साहेबांकडे मांडलं का तुम्ही?
हे तिन्ही नावं जे आहे, जे आम्ही घेतले आहे, हे पार्लमेंटरी कमिटीसमोर आहे.
आहे तर मग तुम्ही हे करा ना,
ते लोक तर आपल्या
हो, आम्ही तेच म्हणतो, त्यांना सांगितलेलं आहे.
तर आता सांगू नको.
आणि नाही नाही, ते तर आम्ही पहिले सांगितलं ना, तिन्ही लोक पार्लमेंटरी बोर्ड पवार साहेबांसमोर आहेत. पण आज परत आम्ही कार्यकर्त्याच्या मनात काय आहे नेमकं हे परत आज आम्ही सांगतो.
नाही, तुम्ही जसं सांगितलं की वरिष्ठ नेत्यांनी तुम्हाला सांगितलं नाही सुरेशभाऊ देशमुख, तर त्यांचा या पत्रकार परिषदेवर नाही, माझी गोष्ट ऐका, त्या
नाही, असं कुठं म्हटलं, असं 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 सुरेश भाऊंनी निवडणूक लढवायची नाही हे ठरलेलं आहे आणि सर्वसामान्यपणे हे तीन नावं पार्लमेंटरी बोर्डवर गेलेले आहे.
तुमच्यापेक्षा वेगळे आहे सुरेश भाऊ,
त्यामुळे तीन जे उमेदवार आहे संभाव्य, ज्यांचे नावं पक्षाच्या कार्यकर्त्यांवर त्यांचे तीन फोटो आहेत.
पण वरिष्ठ नेता म्हणून एक वर्त तर टाकायला पाहिजे होता फोटो.
त्यांचा फोटो असायला हवा.
पण जिल्ह्याचे वरिष्ठ नेता म्हणून
जसं शरद पवारचा एका साईडला टाकला तर जिल्ह्याचे नेते म्हणून त्याच्यामुळं तर राष्ट्रवादी जिवंत आहे ना.
ती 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 चूक झालेली आहे.
हा, मग ते बॅनर काढून टाका ना.
ती नाही, ती चूक झालेली आहे.
जर शरद पवारचा एक साईडला आहे तर वर्धा जिल्ह्याचे नेते म्हणून सुरेश देशमुख, तर मग
ती चूक झाली,
तुम्ही बोलताची
त्यांचा फोटो नाही तर ते बॅनर काढून टाका.
ती अनावधानाने झालेली चूक आहे.
सुरुवातच तशी केली.
पण राष्ट्रवादी वर्धा जिल्ह्यातल्या सर्व कार्यकर्त्याच्या हृदयात सुरेश भाऊ आहेत.
हा, तर मग ते तिथं बॅनरवर फोटो नाही द्यायचा.
अनावधानाने चूक झाली.
घ्या त्याचा फोटो घ्या तो.
तुम्ही आता
जिल्हाध्यक्ष
निवडणूक लढण्यास मनाई केली, नंतर तुम्ही काय पत्रकार परिषद घेऊन बोलून राहिले.
नाही नाही, सुरेश भाऊंनी व्यक्तिशः स्वतः
हो, व्यक्तिशः त्यांनी मनाई केली, हर्षवर्धननी मनाई केली,
फोटो तर घेऊ फोटो.
नाही, हर्षवर्धन देशमुख साहेबांनी मला नाही
कोणी मनाई केली
हर्षवर्धन देशमुख साहेबांनी नकार दिला शरद पवार साहेबांना निवडणूक लढण्यास.
नाही,
हो हो, आम्ही बोललो त्यांच्याशी फोनवर, आमचं बोलणं झालं.
आम्ही स्वतः त्यांच्याशी बोललो हर्षवर्धन देशमुख साहेबांशी, तेव्हाच बातम्या घेतल्या आहे.
हा कार्यकर्त्यांचा आग्रह आहे की त्या तीनपैकी एका निवडून
नाही, आता कार्यकर्ता आहे, समजा शरद पवार साहेबांनी अमर काळेंना उमेदवारी दिली तर तुम्ही त्यांचं काम करणार की
आम्ही हे जे तीन उमेदवार आहोत याच्यावरच आमचा हे आहे की बा आपलं घर, आपलं कुटुंब, सर्वप्रथम आपण आपल्या कुटुंबाला महत्त्व देतो आणि हे आमच्या कुटुंबातले आहे, त्यामुळे आमच्या कुटुंबातला एक म्हणून या तिघांपैकी एकाला द्यावं.
नाही?
ऐन वेळेवर जे तुम्ही पत्रकार परिषद घेतली ही का प्रेशर टॅक्टिस आहे का?
मी प्रश्न वेगळा विचारला तुम्हाला.
नाही, हे मनातलं
मग
नाही, मी जो विचारला तुम्ही जो त्याचं उत्तर नाही दिलं.
मला वाटलं आतापर्यंत भावना नाही आल्या बा, आजच कसं
मी तुम्हाला विचारलं की पवार साहेबांनी आता घोषणा केली अमर काळे वर्ध्याचे लोकसभेचे उमेदवार समजा, तर तुमची भूमिका काय राहणार? तुम्ही काम करणार की नाही करणार?
आम्ही विचार करू, नक्की
विचार म्हणजे कन्फर्म नाही.
अजय मिश्रा.
म्हणजे एकनिष्ठ.
महाविकास आघाडी तुमचा परिवार नाही का?
विचार करू.
महाविकास आघाडी आपला परिवार नाही आहे का?
बघा, सर्वात पहिले आपलं कुटुंब आणि मग नंतर मग आपण भावकी जे म्हणतो ते नंतर.
अरे कुटुंबातून दोन तर तुमचे तसेच निघून गेले.
<laughs>
नाही.
गप्पच तुम्ही.